नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. मित्रांनो, कशाची? सरकारी योजनांची माहिती सांगत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारी योजनांची माहिती तुम्हाला मिळत जाईल मित्रांनो. ठीक आहे, तरी सर्वांनी सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करून घ्या. चला तर व्हिडिओला पूर्ण व्हिडिओ बघा, तुमचा मी काही जास्त वेळ घेणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचू शकता, त्याचबरोबर कमेंट करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना जे जे लव्ह मॅरेज करणार आहे त्यांना तुम्ही शेअर करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी शासकीय अशी योजना आहे की जे लव्ह मॅरेज करणार आहे किंवा जे मुलं दुसऱ्या जातीतील मुलींशी लग्न करतील त्यांच्यासाठी हे कन्यादान योजना आहे मित्रांनो. किंवा ही अरेंज मॅरेज असो किंवा अरेंज मॅरेज असो, कोणतेही मॅरेज असो, अरेंज मॅरेज असो किंवा लव्ह मॅरेज असो, कुठलेही मॅरेज असो, कन्यादान योजनेअंतर्गत त्यांना शासनाकडून मानधन मिळणार आहे, पैसे मिळणार आहे. ठीक आहे, आता ही योजना कोणासाठी आहे मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यातच, तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे व या योजनेची माहिती घ्यायची आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डिटेलमध्ये माहिती वाचून जर तुम्ही एक आपण काय म्हणतो एकाच ठिकाणी 10 ते 12 लग्न एकखट्ट्या होतात, ठीक आहे, सोबत लग्न होतात, अशा प्रकारचा हा एक कार्यक्रम असणार आहे. म्हणजे कमीत कमी 10 ते 15 जोडपे एकसाथ या ठिकाणी लग्न लावणार आहे शासन व त्यांना शासन 25,000 रुपये मानधन देणार आहे. अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. तर निश्चितच तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. अधिक माहितीसाठी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे मित्रांनो, तर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून सर्व माहिती वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण सरकारी योजनांची माहिती असते मित्रांनो, not joke, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.